अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने जनविश्वास सप्ताह सुरू असून त्या अनुषंगाने नंदुरबार शहरात मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते.
शिबिरात फिजिशियन, बालरोगतज्ञ, स्त्रीरोगतज्ञ टीमद्वारे संबंधित समस्येवर योग्य उपचार करण्यात आले. मधुमेह, रक्तदाब यांची मोफत तपासणी करण्यात आली. शिबिराचे उद्घाटन जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष माधव चौधरी, शहराध्यक्ष मोहन माळी, तालुकाध्यक्ष मुंटू जैन, नगरसेवक फारुख मेमन, नगरसेवक इम्रान शेख, गुलाब रसूल, माजी नगरसेवक हारून हलवाई, रवींद्र जावरे उपस्थित होते. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.